नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, ऐश्वर्याने जानकीच्या नाकावर टिचून माझे पाय धरायला लावले ना असं म्हणत तिला टोमणा मारला, कारण तिचा हात जानकीने पिरगळला होता ना. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळणार आहे की ती लंगडत लंगडत पायऱ्याने खाली उतरणार असते, तितक्यात ती शर्वरीला बघते आणि तिथेच लपून त्या दोघांच्या गप्पा ऐकू लागते. शर्वरी छानशी तयार होऊन लग्नाला जाणार असते. तिच्या आईला ती म्हणते, खरं तर मी तुझा नवलखा हार मागायला आले आहे, मी लग्नाला घालून तो तुला परत करत. तेव्हा सुमित्रा म्हणते, तो हार तर मी जानकीला दिलेला आहे. मग जानकी म्हणते, खरं तर तो हार दोन तीन दिवसापूर्वीच मी सोनाराकडे पॉलिशला दिला आहे आणि ते बोलले दोन हप्ते लागतील पॉलिश करायला. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याच्या डोक्यात एक विचार आला, शर्वरी आणि यांची भांडणं लावली तर. मग ती बाहेर जाण्याचं ठरवते सोनाराकडे, खिडकीतनं उडी मारते, लंगडत लंगडत का होईना सोनाराकडे पोहोचते, तिथून तो हार मिळवते आणि तो जानकीच्या कपाटात नेऊनही ठेवते. नंतर शर्वरी तिला भेटायला तिच्या रूममध्ये जाते. पाय कसा आहे गं, दुखतोय का? तेव्हा ती म्हणते, मला बाम आणून देतात का जानकी वहिनींच्या कपाटातून? मग ती हो बोलते आणि जानकीच्या कपाटात बाम शोधायला जाते. बाम जिथे ठेवलेला असतो तिथेच सोन्याची ही ज्वेलरी बॉक्सही ठेवलेला असतो. ती खोलून बघते तर हा तर नवलखा हार, पण हा हार तर देण्यासाठी सोनाराकडे आहे असं सांगितलं होतं जानकीने. मग ती सगळ्यांसमोर हॉलमध्ये जाते, तिथे राहाडा सुरू करते. सुमित्रा म्हणते, काय झालं आहे? तेव्हा ती, हा बघ हार जानकी तुझ्या कपाटात होता तरी तू नकार देत होतीस मला, किती खोटारडे आहेस असं बोलून तिला तोंडावर पाडलेला आहे. आता ऐश्वर्याने पुढे जानकी काय करणार हे पाहणं खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब.